तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी पहिली स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एका कढईत 2 वाटी रवा घेतलाय. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला बाकी सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता हा रवा आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला इथे तूप टाकणार नाही, तूप आपण पुढे वापरणार आहोत. सुरुवातीला हा रवा छान मध्यम गॅसवरती तूप न घालता भाजून घ्यायचा आहे. तर इथे 3-4 मिनिटं हा रवा मी भाजून घेतलाय. आता याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचंय. तर 2 वाटी रव्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलंय. आता ह्यातलं 1 ते 2 चमचे तूप आपण इथे रव्यात आता टाकून घेणार आहोत आणि हा रवा पुन्हा 5 मिनिटं मध्यम गॅसवरती भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही जास्त करायची नाही, अगदी मध्यम किंवा मग मंद गॅसवरतीच हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप मोजताना सुद्धा तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं मोजायचंय, पूर्ण वितळलेलं तूप सुद्धा इथे मोजू नका. तर अशा पद्धतीने 5 मिनिटं मी पुन्हा हा रवा भाजून घेतलेला आहे आणि आता या रव्यामध्ये मी पुन्हा 1 ते 2 चमचे तूप टाकून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करत तूप टाकत गेलं तर आपला रवा खूप छान पद्धतीने भाजला जातो. आता हा रवा मी पुन्हा 5 मिनिटं भाजून घेणार आहे. 2 वाटी रवा भाजण्यासाठी मला 15 मिनिटं वेळ लागला. तर आता पुन्हा 5 मिनिटं हा रवा भाजून झाल्यानंतर आता वाटीमध्ये शिल्लक असलेलं सगळं तूप मी ह्या रव्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर हा रवा छान सोनेरी रंगावरती मी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय रवा अगदी छान सोनेरी रंगावरती भाजून झालाय. शिवाय रव्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता हा गॅस आपण बंद करू. आता बघू दुसरी स्टेप, ती म्हणजे साखरेचा पाक तयार करायची. तर पाक बनवण्यासाठी इथे मी 1.25 वाटी साखर घेतली आहे. 2 वाटी रव्यासाठी मी 1.25 वाटी साखर वापरली आहे, पण तुम्ही जर कमी गोड खात असाल तर हे प्रमाण कमी सुद्धा करू शकतात. त्यानंतर ही साखर आपल्याला भांड्यात अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचंय. तर ही 1.25 वाटी साखरेसाठी मला इथे 1 वाटी पाणी मी या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर टाकल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पाक उकळायला लागल्यावर अधूनमधून चेक करायचं.
चेक करताना चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने बोटांनी तो पाक चेक करून बघायचा. अशी छोटीशी तार या पाकाची तुटली पाहिजे. अशी छोटीशी तार तयार झाली की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक आपल्याला एवढाच पाहिजे, याच्यापेक्षा पुढे जायला नको, नाहीतर लाडू कडक होतात. एक वेळ पाक कच्चा राहिला तर आपण ते लाडू दुरुस्त करू शकतो, पण पाक जर कडक झाला किंवा लाडू जर कडक झाले तर ते दुरुस्त करणं थोडं कठीण होऊन जातं. आता पाक तयार झालाय, याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली आहे. आता हा तयार झालेला पाक आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मी इथे टाकून घेतलेला आहे. आता रवा या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात गुठळ्या राहायला नको, अगदी छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा ते अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर आता हे मिश्रण मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवते. अधूनमधून हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. आता बघू स्टेप नंबर 3, ते म्हणजे लाडू वळून घ्यायचे. तर साधारण पाऊण तासानंतर मी हे मिश्रण चेक केलं, मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि त्याचे लाडू तयार होतील असं हे मिश्रण इथे तयार झालंय. जर याच्यात गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हवे तेवढं मिश्रण घेऊन आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाडू वळून घेतला की हातावरच त्याला थोडासा छान सॉफ्ट बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तर पिस्ता, बदाम, काजू कशानेही आपण त्याला गार्निश करू शकतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत किती सुंदर लाडू इथे तयार झालेला आहे. अगदी छान लाडू इथे दिसतोय. आता अशाच पद्धतीने मी हे बाकी सगळे लाडू तयार करून घेते. 2 वाटी रव्यामध्ये मी इथे साधारण 12 ते 15 लाडू बनवले. तर इथे अशा पद्धतीने आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. हा लाडू मी इथे तुम्हाला फोडून दाखवते. तर हे पहा, अगदी अलगद हाताने हा लाडू व्यवस्थित तुटतोय. खाताना सुद्धा हा लाडू अगदी छान रवाळ लागतो आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो.
हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात 2 कप म्हणजे मेजरिंग कपने 2 कप रवा घेतलाय. तुम्ही घरातील कुठलेही एखाद्या वाटीचं प्रमाण इथे वापरू शकता. या 2 कप बेसन पीठ टाकलं. हे रेडीमेड बेसन पीठ आहे, दळून आणलेली डाळ असेल ती सुद्धा चालेल.
त्यानंतर याच्यात 4 चमचे तूप टाकून घेते. जेवढं कप आपण रवा आणि बेसन घेतलंय तेवढे चमचे आपल्याला साजूक तूप इथे टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतात, पण लाडूंमध्ये तूपच छान लागतं. तर आता इथे मी हे तूप टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तूप ह्या रव्याला आणि बेसन पिठाला छान लागलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने हे छान एकजीव झालं की त्यानंतर हे आपल्या मुठीत घेऊन थोडंसं दाबून बघायचं. याचे जर लाडूसारखे मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी परफेक्ट पडलं आहे. नाहीतर मग अजून एखादा चमचा तूप तुम्ही इथे वाढवू शकतात. आता इथे हे लाडूंचं मिश्रण तयार झालं आहे. आता मी हे भिजवून घेणार आहे. आपण हे लाडू थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवतोय. तर हे पीठ भिजण्यासाठी मी पाण्याचाच वापर केला आहे. तुम्ही हवं तर दुधाचाही वापर इथे करू शकतात. तर थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अजिबात सैल भिजवायचं नाही, शक्य असेल तेवढं घट्ट हे पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पहा, इथे हे पीठ छान भिजून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात मी हे किती घट्ट भिजवलं आहे. आता यातले छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि हातावरच त्याची आपल्याला अशी पुरी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी छोटा गोळा घेतला आणि हातावरच त्याची पुरी तयार करून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही हे लाटून घेऊ शकतात किंवा मग याची फक्त मुटके जे बनवतो आपण तसे मुटके बनवून तळू शकतात. पण मुटके बनवले तर तळायला वेळ लागतो. अशा पद्धतीने पुऱ्या बनवल्या तर ह्या खूप लवकर तळल्या जातात. तर मी हातावरच अशा ह्या पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत, खूप जास्त पातळ नाही आहे किंवा खूप जास्त जाडही नाही आहेत. आपण शंकरपाळ्यांना जेवढं जाड ठेवतो तेवढे जाड ही पुरी मी इथे ठेवली आहे. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. हे लाडू बनवताना शक्यतो तुपाचाच वापर करा, तुपातच हे छान लागतात. आता सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यात पुऱ्या टाकल्या की गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम गॅसवरती ह्या पुऱ्या आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या पुऱ्या आतून सुद्धा व्यवस्थित तळल्या जातील. ह्या पुऱ्या जेवढ्या पातळ असतील तेवढ्या लवकर तळल्या जातील. तर आता हे पहा, इथे ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. छान सोनेरी रंगावरती मी या तळून घेतल्या आहेत. खूप जास्तसुद्धा कडक करायच्या नाहीत, थोड्याशा हलक्या गुलाबी रंगावर आल्या की मग ह्या पुऱ्या आपण बाजूला काढून घेऊ. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या इथे तळून घेते.
हे पहा, या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत अगदी बिस्किटांसारख्या ह्या खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या पूर्णपणे थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 2 कपाला थोडीशी कमी एवढी साखर घेतली आहे. तुम्ही जर खूप जास्त गोड खात असाल तर 2 कप साखर वापरली तरी चालेल. आता 2 कप साखरेसाठी 1 कप त्याच्यात पाणी टाकायचं. त्यानंतर आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे एक तारी.
आता हे पहा, साखर वितळलेली आहे आणि मध्यम गॅसवरती मी हे पाक चांगला 5 मिनिटं उकळून घेतला आहे आणि उकळल्यानंतर अशा पद्धतीने घट्ट झाला आहे. मी इथे तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, तर त्या पद्धतीने बोटांमध्ये जर हा पाक घेतला तर त्याची तार तयार व्हायला पाहिजे. हे पहा, अशी एक तार व्हायला पाहिजे, इतकाच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. त्यापेक्षा जास्त बनवू नका, नाहीतर लाडू कडक होतील. आता पाक तयार आहे. त्यानंतर आपल्या ज्या पुऱ्या होत्या त्यासुद्धा आता थंड झाल्या आहेत. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात ह्या पुऱ्या अशा तुकडे करून टाकून घेतल्या आहेत, म्हणजे आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे आहेत. तर आता ह्या पुऱ्या मी मिक्सरमधनं फिरवून घेतल्या, तुम्ही बघू शकताय. थोडंसं रवाळ असं फिरवायचं, खूप जास्त बारीक पण करू नका. आणि आता इथे या सगळ्या पुऱ्यांचं मी इथे असं पीठ तयार करून घेतलं आहे. हे हाताने थोडंसं चेक करून पाहायचं, जर कुठे पुरींचे जाड तुकडे असतील तर ते काढून घ्यायचे, किंवा मग हवं तर तुम्ही जाड चाळणीने हे चाळूनही घेऊ शकतात. आता आपला पाकसुद्धा इथे बऱ्यापैकी थंड झाला आहे. पूर्ण थंड करायचा नाही, थोडासा कोमट होईल इथपर्यंत हा थंड करून घ्यायचा. आता त्यामध्ये आपलं हे जे पुरींचं आपण पीठ तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं. यासोबतच तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा इथे ॲड करू शकतात. आता इथेच मी थोडीशी वेलची पावडर म्हणजेच अर्धा चमचा वेलची पावडर टाकली. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. या पाकामध्ये हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मुरलं पाहिजे. आता जरी हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असलं तरीसुद्धा अर्ध्या तासानंतर हे अगदी व्यवस्थित लाडू वळण्यासारखं होणार आहे आणि आपले लाडूसुद्धा दुसऱ्या दिवशी मुरल्यानंतर व्यवस्थित खुसखुशीत होतात. तर त्यामुळे आता हे मिश्रण सॉफ्ट ठेवलं तरी चालेल. तर हे पहा, अर्ध्या तासानंतर हे जे मिश्रण आहे हे बऱ्यापैकी कोरडं झालं आहे आणि याचा लाडू वळला जातोय. मी हातावरती याचे अशा पद्धतीने मध्यम आकाराचे लाडू वळून घेते. तुम्ही लाडूंना सजावट करण्यासाठी हवं तर बेदाणे वापरू शकतात, किशमिश किंवा मग काजू बदाम, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट इथे वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या पिठाचे आता लाडू इथे वळून घेतलेत आणि इथे आपले हे बेसन रव्याचे लाडू तयार झालेत.
लाडू बनवण्यासाठी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप घेतलं. शक्यतो जाड बुडाची कढई इथे आपल्याला वापरायची आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला 2 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय. आता हे बेसन पीठ या तुपामध्ये छान भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. आवश्यकतेनुसार अधूनमधून याच्यात आपण तूप टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा याच्यात 1 चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर पुन्हा हे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचंय. प्रत्येक 5 मिनिटानंतर याच्यात 1 चमचा तूप टाकायचंय आणि हे छान भाजून घ्यायचंय. तर ह्या पद्धतीने मी एकूण 20 ते 25 मिनिटं हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. ह्या पद्धतीने बेसन पिठाला पूर्णपणे तूप सुटायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे बेसन पीठ आहे याला आता छान तूप सुटायला लागलंय. हे बऱ्यापैकी आता पातळ झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे बेसन पीठ एखाद्या ताटात काढून घ्यायचंय. या ताटामध्ये हे बेसन पीठ थोडंसं थंड होऊ द्यायचंय.
बेसन पीठ थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट झालंय. आता याच्यात मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर साधारण अर्धी वाटी पिठी साखर मी याच्यात थोडी थोडी करत टाकून घेतली आहे. थोडी थोडी करत पिठी साखर याच्यात टाकायची आणि हे सगळं एकजीव करत जायचंय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे याचे आपण लाडू वळून घेऊ शकतो. सजावटीसाठी इथे तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे बदाम वापरले, तुम्ही हवं तर काजू, किशमिश किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. तर मग ह्या पद्धतीने आपले बेसन पिठाचे लाडू तयार झालेत.
रव्याचे हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलाय 2 कप रवा. कुठलीही वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही या लाडवांसाठी वापरू शकतात. तर मी इथे 2 कप रव्यासाठी घेतली 1 कप साखर. ही आपली नेहमीची जाड साखर आहे. पिठी साखर वापरायची असेल तर थोडीशी जास्त वापरावी लागेल. त्यासोबतच घेतलंय अर्धा कप तूप, साजूक तूप आहे रूम टेम्परेचरवरचं. आता इथे एका कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलं. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे रवा. हा रवा आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून रवा संपूर्ण भाजेपर्यंत गॅस कुठेही मोठा करायचा नाही. सुरुवातीलाच आपल्याला मध्यम गॅसवरती हा रवा भाजायचा आहे आणि संपूर्ण रवा मध्यम आचेवर किंवा अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा. आता हा रवा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे याच्यात थोडं थोडं करत तूप टाकत जायचं आहे. आपल्याला हे अर्धा कप तूप संपूर्ण या रव्यासाठी वापरायचं आहे, पण जशी गरज पडेल त्या पद्धतीने 2-2 चमचे तूप ॲड करत जायचं. प्रत्येक 2-3 मिनिटानंतर 2 चमचे तूप ॲड करत जायचं. आता मध्यम गॅसवरती हा रवा मी बरोबर 15 मिनिटं भाजून घेतला आहे. रव्याची क्वांटिटी खूप जास्त नाही आहे, 2 कपच रवा आहे, त्यामुळे 15 ते 20 मिनिटं पुरेसे होतात हा रवा भाजण्यासाठी. पण त्यासोबतच तुमची कढई किती जाड आहे किंवा पातळ आहे त्यावरती सुद्धा हा वेळ डिपेंड असू शकतो. आता रवा भाजून झालाय. इकडे मिक्सरच्या भांड्यात मी ही 1 कप साखर घेतली, त्यामध्येच मी 2-3 वेलदोड्याचे जे विलायची असतात त्या टाकून घेतल्या आणि आता हे मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेते. तुम्ही हवं तर वेलची पावडर एक सेपरेटसुद्धा ॲड करू शकता. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर वेलची पावडर सेपरेट टाकू शकतात. आता ही बारीक केलेली जी साखर आहे ही लगेचच ह्या रव्यात टाकायची आहे. लक्षात असू द्या, गॅस आपण इथे चालूच ठेवलाय, मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. साखर टाकल्यानंतर ही साखर चांगली एकजीव करून घ्यायची. या रव्यामध्ये ही साखर पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस आपण बंद करायचा आहे. तर हे पहा, इथे मी ही जी सगळी पिठी साखर आहे ती ह्या रव्यामध्ये एकजीव करून घेतली. आता गॅस बंद केला आणि त्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा आपल्याला असाच साधारण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचा आहे.
तर आता हा 15-20 मिनटं झाकून ठेवला तरी चालेल किंवा त्यापेक्षा जास्त वेळ राहिला तरी काही हरकत नसतो. तर मी इथे हा रवा साधारण 2 तासानंतर उघडून पाहते. हे पहा, साखरसुद्धा ह्या रव्यामध्ये अगदी छान एकजीव झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात हा रवा घ्यायचा आणि हे आपल्याला मिक्सरमधनं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. यामुळे लाडू वळताना खूप सोपं जातं. आपण असंच जर ह्या रव्याचे लाडू वळले तर ते थोडेसे वळायला एकतर त्याला खूप जास्त मेहनत लागते आणि दुसरी म्हणजे तो रवा दातांखाली थोडासा कडक लागू शकतो. त्यापेक्षा जर मिक्सरमधनं अशा पद्धतीने हा रवा अगदी बारीक करून घेतला तर हे लाडू चवीलाही छान लागतात आणि वळायला अगदी सोपे जातात. हे पहा, इथे मी हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं अगदी बारीक वाटून घेतलं. त्यानंतर हाताच्या साहाय्याने थोडंसं असं एकजीव करायचं, जेणेकरून हाताच्या उष्णतेने हे तूप थोडंसं वितळतं आणि आपल्याला लाडू बांधायला सोपं जातं. तर इथे हे पहा, एक लाडू मी इथे वळून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे लाडू मी इथे बनवून घेते. या 2 कप रव्यामध्ये साधारण 15 ते 20 लाडू तयार होतात मध्यम आकाराचे. हे पहा, इथे मी रव्याचे हे सगळे लाडू बांधून घेतले. आता सजावटीसाठी आपण इथे कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतो, चारोळ्या वापरू शकतो किंवा अगदीच काही सजावट नाही केली तरीसुद्धा हे लाडू चवीला तर छान लागतातच. तर मी इथे सजावटीसाठी पिस्ते छान बारीक किसून घेतलेले आहेत आणि ते ह्या लाडूंवरती लावून घेतलेत. तर अशा पद्धतीने इथे दिवाळीसाठी खास रव्याचे खुसखुशीत असे लाडू ते सुद्धा पाक न बनवता तयार झाले. बऱ्याचदा साखरेचा पाक बनवताना आपल्याला पाक बिघडण्याची भीती वाटते, त्यामुळे आपण रव्याचे लाडू बनवायचे टाळतो. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवून पाहिले तर रव्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने न बिघडता तुम्ही बनवू शकतात. अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत लाडू इथे तयार झाला आहे. मी तुम्हाला हा एक लाडू फोडून दाखवते. हे पहा, खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. हा रवा मिक्सरमधून बारीक करून घेतल्यामुळे दाताखाली सुद्धा कडक कण लागत नाही आणि छान खुसखुशीत हा लाडू लागतो. तर मग ही होती आजची रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.